म्हणे, माझ्याकडे काय आहे म्हणे? माझ्या शेतातलं जे पीक मी पिकवतो, दोन वांगी आणि कोथिंबीरची जुडी आली ना तुझ्या भेट देण्यासाठी म्हणे, गुरुदक्षिणा म्हणून म्हणे. त्या महाराज उपासना सांगितलं, चल म्हणे, हाच मंत्र आपण, दो बैंगन एक कोथिंबीर की जोडी, हाच मंत्र तुझ्यासाठी म्हणे, याचा रात्रंदिवस जप कर. बिचाराचा विश्वास बघा, विश्वास कसा असतो बघा. गुरुवर विश्वास पाहिजे. त्याने विश्वास होता, मंत्रावर सुद्धा विश्वास होता. दोन बैंगन एक कोथिंबीर की जुडी, दोन बैंगन एक कोथिंबीर की जुडी, आज दिवस रात्र मग चालू झाला. बरेच दिवस झाले, बरेच वर्ष झाले. असं शास्त्र सांगतं, आपले जे गुरु आहेत, 6 महिन्यामध्ये भेट घ्यायला पाहिजे, वर्षात तरी भेट द्यायला पाहिजे त्यांची, गुरूंची. मग त्याला कळलं की कंचनपूरमध्ये आपले गुरु आलेले आहेत मुडीमध्ये, मुडीच्या तिकडच्या घाटाला भेट द्यायला जाऊ. पावसाळ्याचे दिवस होते, पांझरा नदी दुथडी भरून वाहत होती. बरं, तो निघाला आपल्या गुरूंच्या भेटीसाठी. मुडीला गुरु उतरले होते. मग त्याला काही पोहता येत नव्हतं त्याला. म्हणे, आपण गुरूंचा इतक्या दिवसापासून मंत्र करतोय, गुरूंनी दिलेला तो मंत्र खरंच सफल होतोय का, सिद्ध होतोय का, आपण बघू म्हणे. मला तर काही पोहता येत नाही म्हणे. त्याचा घोंगडी होती बिचाऱ्याची पाटकी, ती अंथरली. चला म्हणे, आपण गुरूंचे मंत्राची परीक्षा बघू म्हणे आपण. बसला तो, डोळे लावले, गुरूंचं नामस्मरण केलं. दो बैंगन एक कोथिंबीर की जोडी, चल घोंगडी पैल तेरी. विश्वास होता त्याचा, गुरुवर श्रद्धा होती. घोंगडी चालली तिकडच्या काठाला. गेला तो तिथं, सर्व तिथं गर्दी होती परत लागला ना शेवटी नंबर. त्याने ओळख करून, गुरुने काही आठवण नव्हती, त्याने ओळख करून दिली. म्हणजे मी तुमचा गुरु, तुमचा शिष्य, बघा, तुम्हाला आठवतं का म्हणे? दोन वांगी आणली होती, एक कोथिंबीरची जुडी, कोथिंबीरची जुडी होती म्हणे. हा, हा, आठवलं, आठवलं म्हणे. कुठं राहतो म्हणे तू? वालखेड्याला राहतो म्हणे. काय, नदीला तर महापूर आलेला आहे, तू कसं काय आला म्हणे? तुला पोहता बिता येतं का म्हणे? महाराज, मला काही पोहता येत नाही बरं म्हणे, पण तुम्ही दिलेला जो मंत्र आहे ना, तो मंत्राचं एवढं सामर्थ्य आहे म्हणे, मी घोंगडीवर बसून नदी पलीकडे, नदी पार केली म्हणे. आता आलेत म्हणे माझ्या इथं आलेले, तर म्हणे माझ्या झोपडीला पाय तरी लावून द्या, माझं भाग्य म्हणे, गुरुचं दर्शन होऊन जाईल. तो गुरु मनातल्या मनात विचारू लागला, आता मंत्र काहीच नाही, मी उपासाने म्हटलं म्हणे याला म्हणे, आता तर माझी परीक्षा आहे म्हणे, आणि जे गेलो नाही ते आजूबाजूचे शिष्य बघू लागले, माझी फजिती होईल, माझी बदनामी होईल, माझं जे वय आहे ते सर्व खराब होऊन जाईल. आता काय करावं म्हणे, आता तर याच्याबरोबर जावं लागेल, जे होईल ते म्हणे. बरं, मग निघाले ते दोघं जण. चल घोड्या म्हणे, येतो म्हणे मी पण, चल म्हणे. हे बघ म्हणे, हो, गुरु तो, ते गुरु लटलट करू लागले, मंत्रच नाही म्हणे, विश्वास नाही ना, बरोबर नाही, उपासना दिला होता तो मंत्र. हे बघ, तू पुढे बस गड्या म्हणे, मी मागे बसतो. मनातल्या मनात म्हणत होता, तो जाईल तर मी पण त्याच्या पुढे मागे जाईल म्हणे. पहिले हा बुडेल म्हणे, मग मागे बुडेल म्हणे मी नदीमध्ये. मग घोंगडी अंथरली, तो शिष्य पुढे बसला, गुरु मागे बसला. मग गुरुचा विश्वास नव्हता ना, तो मंत्रच नव्हता. गुरुने काय केलं, त्या शिष्याला घट्ट असं पकडलं आणि डोळे लावून घेतलं. चाल तिकडे म्हणत आता म्हणे, जाऊ जाऊ, दोघं जण जाऊ म्हणे आपण. त्याचा विश्वास होता बघा. लगेच त्याने गुरुचं नाव घेतलं. इतक्या दिवसापासून मी या मंत्राचा जप करतोय, सिद्धीला जावा, जशा तिकडनं आलो तसंच मला या इकडनं सुद्धा माझ्या गुरूंना आणि मला ही नदी पार करू दे. दोन मेंगणे कदंब केवढी, चल भोंगडे पळ तिरी. दोघ जण इकडे आले काठामध्ये, वालखेड्याच्या काठावर. त्या गुरुचे डोळे ठाण करून गेले, बापरे म्हणे. त्याच्या नतमस्तक झाला तो की मी एवढ्या आयुष्यामध्ये माझ्याकडनं मला हे ज्ञान झालं नाही, पण तू एक साधा उपासाने तुला मंत्र दिला आणि तो सिद्धीस गेला. एवढं सामर्थ्य गुरुवर विश्वास ठेवला तर. असंच एक उदाहरण आहे की तुकाराम महाराजांकडे एक आला, म्हणे मला अनुग्रह द्या म्हणे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. पण आपले लोक काय करतात, नवं नवं कुठली सप्ताह आलं का चला बाबा चला कीर्तनाला, नंतर हळूहळू डबला. पण सेवेमध्ये फार ताकद आहे. तर त्याचा काही विश्वास नव्हता. दुसरे आले, याचा काही फरक पडत नाही गड्या म्हणे. म्हणजे हा चांगला आहे म्हणे. मग दुसरे पंथवाले त्यांचा तो ग्रह घेतला, म्हणजे हा परत करून गेला होतो, तुला दीक्षा देऊ म्हणते, पंथवाले सांगायचे. तसं दुसऱ्या पंथाचं काही नाही सांगते. एक पंथवाले आले, म्हणे तू तुझा फरक करून गेला म्हणते गुरुंना म्हणे, मग तुला अनुग्रह मी देईन म्हणे. हा तो गुरु तुकाराम म्हणे, तुकाराम महाराज चालते, रामकृष्ण हरी रामकृष्ण विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. महाराज बाणावर या म्हणे, मी तुमचा शिष्य, मला काही आठवत नाही भाऊ. म्हणे तुमच्याकडनं अनुग्रह घेतला होता म्हणे. काय म्हणे, तुम्ही मला मंत्र दिला होता, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, मला परत करायचंय म्हणे. हो दादा म्हणे, असं आहे का म्हणे, परत करू दे म्हणे. हा दगड आहे म्हणे, इथं थुंकून दे म्हणे, माझा मंत्र परत थुंकला रामकृष्ण हरी, तिथं रामकृष्ण हरी मंत्र म्हटलं बघा, तेवढं सामर्थ्य. खारकन डोळे उघडले त्याचे, बाई दगडावर परिवर्तन होतं आणि माझ्यावर परिवर्तन होत नाही म्हणे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
झाला. झाला.
अशा प्रकारे साधूचा बोध झाल्यानंतर आपल्या जीवनामध्ये परिवर्तन होते त्या अभंगाच्या प्रथम चरणात.
साधुबोध झाला तो नुरुनी आठेला. साधुबोध झाला तो नुरुनी आठेला.
बोध झाला तो नुरनिया केला. साधू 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 बोध झाला तो नुरनिया केला. आई समाप्ती झाली जैसी, झाली समाप्ती झाली जैसी, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. साहित्य समाप्ती झाली जैसे, साहित्य समाप्ती झाली जैसे, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
विठ्ठल विठ्ठल.
चला चला.
मी काही दुसरं सांगणार नाही. जे गोष्टी तुम्ही ऐकलंय, जे महात्म्यांचं म्हणून ऐकलं ते सांगणार आहे तुम्हाला. शबरी माता कुठल्या कुळात जन्माला आली? आदिवासी भिल्ल कुळात. मागच्या जन्मामध्ये वृद्धहोत्री गंधर्वाची पत्नी होती ती. तिचं नाव होतं मालिनी. पण तिचा पाय चुकला, तिचं एका शिकाऱ्यावर प्रेम जडलं आणि त्याच्यामुळे काय झालं, त्या गंधर्वाने तिला शाप दिला, जा तू आदिवासी कुळामध्ये जन्म घेशील म्हणे. मग ती शबरी शबर जातीच्या भिल्ल, शबर जात आहे भिल्लांची, त्या शबर जातीमध्ये इंदुमती तिच्या आईचं नाव आणि अज तिच्या वडिलांचं नाव. तो त्या भिल्ल जातीचा म्होरक्या होता, तो प्रमुख होता. तर तिचं लग्न ठरलं लहान वयात, पण आपण मागचं जे पुण्य आहे आपल्यासोबत येतं आणि ते पुण्य, आपलं पुण्य उदयास केव्हा येतं? जेव्हा आपल्यावर भगवंताची कृपा होते, आपल्या पुण्याचा साठा उदयाला येतो. काळ वेळ आपण कितीही पाणी घातलं फळांना, पण वसंत ऋतू आल्याशिवाय त्यांना फळ फळ येत नाही. योग्य वेळ आल्याशिवाय त्याची फलश्रुती आपल्याला मिळत नाही. तसंच ते बघा, तिचा लग्नाचा योग आला, तिच्या पतीचं नाव होतं अज्ञात. लहानपणी पूर्वीचे, आता सारखे नाही ते, काळ बदललेले आहे, आता कलियुग आहे तो. तर मग लग्न ठरलं, ती शबरी, तिला सर्व भाषा येत होत्या पक्ष्यांच्या, सर्व पक्ष्यांची भाषा तिला येत होती. आणि तिच्या लग्नाच्या समोर बघा बोकडांची 12 बोकडांची मंत्र देणार होती तिच्या लग्नासाठी तिचे वडील. तिने बघितले, अरे बापरे, माझं लग्न आहे आणि हे निष्पाप जीव जातील, हे पाप घडेल. तिच्यात वैराग्य निर्माण झालं बघा आणि ती जंगलामध्ये निघून गेली. ऋषिमुख पर्वतामध्ये 80,000 10,000 ऋषी त्या ठिकाणी राहत होते. रात्रंदिवस त्या ठिकाणी त्या ऋषींची सेवा केली. त्यांना पाणी भरून देणे, त्यांची कुटिया झाडणे, सडा संवर्धन करणे, जे यज्ञ असतील त्या यज्ञांमध्ये त्यांना समिधा आणून देणे, ही सेवा करायची. त्या सेवेचे फळ बघा, कुठलंही सेवा केल्याशिवाय पडत नाही. देव सुद्धा आपल्याला अगोदर घेतो, मग तो देतो. तिने ऋषींची सेवा केली आणि मग त्याला मातंग ऋषींचा सहवास लाभला. मातंग ऋषींकडे तिला दीक्षा मिळाली. मातंग ऋषींची ती सेवा करू लागली. सडा संवर्धन सर्वांना ज्ञात आहे. मग शेवटी मातंग ऋषी वयस्कर झालेत आणि शेवटी मग म्हणे, बाई तू माझी खूप सेवा करते, पण तू जाता जाता शेवटी तुला आशीर्वाद देऊन देतो की तुझ्या कुटियामध्ये स्वतः भगवंत येतील, प्रभुराम येतील आणि तुला दर्शन देतील, तुझी इच्छा पूर्ण होईल म्हणे. बघा तेव्हा आज बघा त्या ठिकाणी पंपा सरोवर आहे, ऋषी त्या ठिकाणी पंपा सरोवर मातंग ऋषीच्या आश्रमासमोर. त्या ठिकाणी ऋषी गेली एकदा नजर चुकीने, बिचारी अस्पृश्य समाजाची नजर चुकीने त्या ठिकाणी ताण लागली आणि पाणी प्यायला गेली. त्या ऋषींचं लक्ष गेलं, तिच्यावर गेलं. अरे बापरे म्हणे, हिने आपलं पाणी बाटवलं म्हणे, ही आदिवासी समाज अस्पृश्य आहे, हिने आपलं पाणी वाटवलं. तिच्यावर दगड मारले. बघा दगड मारल्यानंतर तिच्या अंगातून पाण्या रक्ताचा थेंब निघाला आणि त्या सरोवरामध्ये पडला. तो त्या सरोवराचं सर्व पाणी लाल झालं, अशुद्ध झालं. हिच्या एका रक्ताच्या थेंबामध्ये एवढी पॉवर म्हणे, सर्व त्या सरोवरातलं पाणी लाल झालं रक्तासारखं. त्यांनी पुष्कळ ऋषींनी मंत्रोपचार केले, पण ते पाणी काही शुद्ध झालं नाही. योगायोगाने त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांची सवारी आली. प्रभू रामचंद्रांचं बघा सवारी आल्यानंतर बघा अगोदर सुरुवातीला अरण्यामध्ये अगोदर लक्ष्मण चालायचा, मध्ये सीतामाता चालायची आणि मागे राम चालायचे.
नंतर चालायचं. अगोदर सुरुवातीला राम चालायचे, मध्ये सीता चालायची, नंतर लक्ष्मण चालायचे. बघा, मग लक्ष्मण कसं चालायचं बघा, लक्ष्मण कसा होता बघा त्यांचा. लक्ष्मण त्यांच्या पायावर कधीच पाय ठेवायचं नाही, पावलांवर, पावलांवर, रामाच्या पावलांवर आणि सीता मातेच्या पावलांवर कधीच पाऊल ठेवायचं नाही. ते चिन्ह जे ते उमटू नये म्हणून दुसरीकडे चालायचं. निमुळती वाट आली, कारण ते माता म्हणायचं सीतेला, माता म्हणायचं बहुतेक प्रभू रामचंद्र देवता समान होते का, ते माझ्या स्पर्शाने हे चिन्ह देवाचे मातेचे चिन्ह जे उमटलेले आहेत ते नष्ट होतील म्हणून दुसरी बाजूने चालायचा. मग काय झालं, निमुळती वाट आली का काट्यामधून चालायचं, ते पावलं ते ठसे उमटलेले ते पुसू नयेत म्हणून काट्याकडून चालायचं, ते काटे टोचायचे. इतके काटे तुटले शेवटी म्हणजे असह्य झाले. आणि प्रभू रामचंद्रांनी बघितलं, बापरे म्हणे, आज याच्या पायाला कसं काय काटे लागले बुवा लक्ष्मणाच्या, ते सर्व काटे काढले. मग त्या दिवसापासून उलटा क्रम केला. मग असं का करतात, तुमच्या पावला पाऊल ठेवत नाही म्हणे, तुम्ही माझे माता पिता आहेत म्हणे. मग तेव्हा उलटा क्रम झाला, अगोदर तू चाल म्हणे पुढे, म्हणजे आमचे पाऊल मागे येतील म्हणे. मग अशा निवृत्ती जागेवर तुला काट्यांमध्ये चालायची गरज भासणार नाही. मग कशामुळे झालं, सोबत प्रभू होते पण मागचं प्रारब्ध, प्रारब्ध ते काट्यांचा त्रास झाला कोणाला, लक्ष्मणाला. तर अशा प्रकारे मग त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र आले. मग त्यांनी विनंती केली दोन्ही ऋषींनी अगोदर, म्हणे बघा देवा, या सरोवराचं पाणी आम्ही अनेक मंत्रोपचार केलेत पण काही शुद्ध होत, मग हे कशामुळे झालं? मग त्यांनी सर्व सांगितलं की एक शबरी आदिवासी ती या कुटियामध्ये राहते, तिला आम्ही दगड मारलं, तिचा रक्ताचा एक थेंब गेला आणि त्याच्यामुळे पाणी त्या दिवसापासून रक्तासारखं लाल आहे, म्हणजे शुद्ध होत नाही. आम्ही कारण पुष्कळ प्रयत्न केलेत. मग प्रभू रामचंद्र सांगितलं की जिच्या रक्ताने हे पाणी अशुद्ध झालेले, रक्तासारखं लाल झालेले, तिला चालावं लागेल. तिच्या पायाची धूळ पडली की हे पाणी काय होईल, शुद्ध होईल. योगायोगाने ती काय कलो चालू आहे, गोंधळ चालू आहे, शबरी माता आपल्या त्या कुटियामधून आली. तिचं रोजचं चालत होतं, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, फुलं सजवणं, ते रस्ता सजवणं, फुलं आणून तिथे बोरं आणणं, रामाची वाट पाहणं. मग तिथं आल्यानंतर वय झालेलं होतं, ती ठोकर लागली आणि तिचा पाय पाण्यात पडला, तेवढ्यात ते पाणी शुद्ध झालं. मग प्रभू रामचंद्र सांगितलं की जिच्या हृदयामध्ये माझं वास्तव्य आहे, तिचा तुम्ही काय केला, अपमान केला. तिचा काय केला तुम्ही, अपमान केला. मी भक्ताच्या हृदयामध्ये असतो म्हणे, माझं स्थान कुठे आहे, भक्ताच्या हृदयात. आणि हृदय काय करतं, रक्त शुद्ध करण्याचं काम करतं.
बरं, आणि त्याच्यामुळे ते अशा घडलं म्हणे. तर अशा प्रकारे तिथे एवढं सामर्थ्य होतं. मग तिथं भगवंतांनी तिथं भेट दिली, तिची भुरळ घालली लक्ष्मणाला, ते काय लागली, शक्ती लागली, ते तर सर्वांना माहिती. तर अशा प्रकारे आदिवासी कुळामध्ये जन्माला येऊन अशी भक्ती, देवाची भक्ती केल्याने तिने उद्धार स्वतः भगवंताने दर्शन दिलं. एवढे सामर्थ्य ते मातंग ऋषींची सेवा घडल्यामुळे, त्यांचा अनुग्रह लाभल्यामुळे अशा प्रकारे आपल्या जीवनामध्ये परिवर्तन झालं. आणि शेवटी भगवंताने तिथे अंत्यसंस्कार केला. कुणाचा? रामाने शबरीचा. तर अशा प्रकारे भक्तीमध्ये पॉवर आहे, संतांमध्ये पॉवर आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मी पहिल्या चरणाचा भावार्थ माझ्या सद्गुरूंच्या कृपेने, नानासारखे पाठबळ वाटणारे असल्याने, आमचे सहकारी, आमचे गुरु सारीच आहेत ते, तर त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या आशीर्वादाने इथपर्यंत मी आपल्या माऊलीच्या जो साधुबोध झाला, पहिल्या चरणाचा भावार्थ माझ्या अल्पमतीप्रमाणे मी या ठिकाणी मांडला. तर आता सर्वांना काही त्रास दिला नाही, एक तासापासून बोलतोय. सर्वांनी भगवंताचं नाम विठोबा.